आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताज्या घडामोडी.
गडचिरोलीमध्ये माओवाद्यांचा सुपडा साफ. गडचिरोली पोलिसांनी 3 महिला व 1 पुरुष माओवाद्यांना केले ठार. नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून केवळ महाराष्ट्रातच साहित्य संपूर्ण देशामध्ये ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यात आता फक्त 25 माओवादी शिल्लक राहिले आहेत. गेल्या 4 दशकांपासून दहशताखाली वापरणाऱ्या जिल्ह्यातून आता नक्षल चळवळ हद्दपार होण्याच्या उंबरठ्यावर आहे. काय आहे चळवळीची सध्याची स्थिती, पाहुयात खास रिपोर्ट.
27 ऑगस्टला गडचिरोली छत्तीसगड सीमेलगत कोपरशी जंगलात झालेल्या चकमकीत गडचिरोली पोलिसांना एक पुरुष व 3 महिला असे एकूण 4 जहाल नक्षलवाद्यांना ठार मारण्यात यश आले आहे. मृत 4 पटली आहे. यामध्ये व 3 महिला असे एकूण 4 जहाल नक्षलवाद्यांना ठार मारण्यात यश आले आहे. मृत चारही नक्षल्यांची ओळख पटली आहे. यामध्ये गडचिरोलीत केवळ 25 नक्षलवादी शिल्लक. कोपरशी चकमकीत अहेरी दलमची शेवटची सदस्यही ठार. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची माहिती. 27 ऑगस्टला गडचिरोली छत्तीसगड सीमेलगत कोपरशी जंगलात झालेल्या चकमकीत गडचिरोली पोलिसांना एक पुरुष व 3 महिला असे एकूण 4 जहाल नक्षलवाद्यांना ठार मारण्यात यश आले आहे. मृत चारही नक्षल्यांची ओळख पटली आहे. यामध्ये अहेरी दलमची शेवटची सदस्य हे ज्योती कुंजाम ही सुद्धा ठार झाली असून गडचिरोलीत आता केवळ 25 सक्रिय नक्षलवादी शिल्लक असल्याची माहिती आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी 5:30च्या सुमारास पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दिली आहे.
620 पथक आणि 2 CRPFचे QATs, जवळपास 550 commandos additional SP operations M Ramesh यांचे नेतृत्वाखाली रवाना झाले. जवळपास 25 किलोमीटरचे क्रॉस कंट्री पायी प्रवास, ज्यामध्ये त्यांना 10 डोंगर क्रॉस करावा लागले. त्यानंतर ते 27चे सकाळी कॅम्पचे स्पॉट होतं तिथे पोहोचले.